रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बोला.
सर, तुम्ही ट्विट केलेलं आहे निवडणूक आयोगाला सगळे नेते एकत्रित, असं मुख्यमंत्र्यांना पत्र देखील आपण दिलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये प्रथमच असं होत आहे. हे विरोधी पक्षाचं शिष्टमंडळ नाहीये. आतापर्यंत विरोधी पक्षाचं शिष्टमंडळ म्हणून आम्ही निवडणूक आयोग असेल, राज्यपाल असेल, त्यांना भेटून कैफियत मांडण्याचा प्रयत्न केला. या वेळेला आम्ही असं म्हणतोय की हे सर्वपक्षीय शिष्टमंडळ, कारण निवडणूक आयोग आणि निवडणूक प्रक्रियेसंदर्भात सगळ्यांचेच काही आक्षेप आहेत. ते भारतीय जनता पक्षाचे सुद्धा आहेत, काही मतदारसंघात त्यांचे सुद्धा आक्षेप आहेत. त्यानंतर स्वतः नितीन गडकरी यांचे काही आक्षेप होते. कामठी मतदारसंघ असेल, राजुरी मतदारसंघ असेल, बीजेपीच्या मतदारसंघामध्ये कसे घोटाळे झालेले आहेत या संदर्भात काही संशय आणि आरोप झालेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही मुख्यमंत्र्यांना आवाहन केलेलं आहे की मुख्यमंत्री म्हणून तुम्ही न येता तुमच्या पक्षाचे प्रतिनिधी म्हणून तुमचे जे दोन इतर सहकारी आहेत सरकारमधले, की त्यांच्यासह तुम्ही या सर्वपक्षीय शिष्टमंडळात सहभागी व्हा आणि निवडणूक आयोगाकडे जे आम्ही चर्चा करणार आहोत त्यात तुम्ही सहभागी व्हा, त्या चर्चेत सहभागी व्हा. ही आमची स्पष्ट भूमिका, आमचं कर्तव्य आहे. जेव्हा आम्ही सर्वपक्षीय शिष्टमंडळ म्हणतो तेव्हा भारतीय जनता पक्षापासून अन्य सर्व पक्ष आणि घटक या राज्यातले त्यांनी या शिष्टमंडळात सहभागी होऊन निवडणूक आयोग जे आहे, मुख्य निवडणूक अधिकारी किंवा राज्य निवडणूक आयोग यांच्यापुढे आम्ही जे निवेदन देणार आहोत त्या निवेदनात आणि त्या चर्चेत त्यांनी सहभागी व्हावं.
मुख्यमंत्री येतील असं वाटतंय? अजितदादा म्हणतायत मी जाईन असं वाटतं का? उलट म्हणताय.
नाही नाही अजितदादा पवार जाईन असं जातील असं वाटतं का? याचं कारण असं की त्यांनी घोटाळेच केलेले आहेत ना बारामती निवडणुका जिंकण्यासाठी. तो मुद्दा समोर येऊ शकतो. रात्री पोलिसांच्या गाडीतून कसे पैसे वाटले गेले किंवा बँका कशा उघड्या ठेवल्या त्यांच्या लोकांनी रात्री अपरात्री, किंवा मतदार याद्यामधून संशयास्पदरित्या मतदान मतदारांना काढणं आणि वगळणं साठ लाख मतदार जे लोकसभा विधानसभेत वाढले या सगळ्या मतदारसंघात, हा एक महत्वाचा मुद्दा राहणारच आहे. त्याच्यावर सुद्धा चर्चा व्हायला पाहिजे आणि त्या चर्चेमध्ये अजित पवार, देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यात सहभागी व्हायला पाहिजे. आता सुद्धा काही मतदार याद्या संदर्भात महानगरपालिकेचे आक्षेप आहेत, वॉर्ड रचनेसंदर्भात आक्षेप आहेत, सगळ्यांचे आहेत. त्याच्यात जर सहभागी झाले तर लोकशाही संविधान हे अधिक बळकट होईल. पण अजित पवार हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फक्त नाव घेतात, त्यांच्या संविधानाच्या रक्षणासाठी जे आम्ही प्रयत्न करत आहोत त्यात ते सहभागी होत नाही.
आगामी निवडणुकीत घोटाळा होईल म्हणून तुम्ही भेटताय
राऊत साहेब
कुठल्या बघा, घोटाळा होईल की नाही हा पुढला प्रश्न, पण राहुल गांधींनी मतांचा अधिकार बरं का, वोट अधिकार यात्रा आणि वोट चोरी हा विषय देशभरातल्या घराघरात आणि प्रत्येक माणसापर्यंत नेला हे सत्य आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या?
त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष किंवा त्यांचे सहकारी सत्तेतले पक्ष हे वेगळ्या मार्गाने काय घोटाळे करू शकत शकतील का या संदर्भात आमचाही अभ्यास सुरू आहे. कारण हे घोटाळ्याशिवाय जिंकू शकत नाही, हे सरळ मार्गाने जिंकू शकत नाही. हे लोकशाही मार्गाने पारदर्शक निवडणुका घेतल्या निष्पक्ष पद्धतीनं तरी जिंकणार नाही. आणि निवडणुका निष्पक्ष आणि पारदर्शी व्हाव्यात ही लोकशाहीतली एक महत्वाचं एक भूमिका असते सगळ्यांची, आणि आम्ही त्यासाठीच भेटतो आहोत. लोक निवडणुका निष्पक्ष व्हाव्यात ही आमची भूमिका असेल तर त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे नेते मग देवेंद्रजी असतील किंवा त्यांनी एखाद्याला डेप्यूट करावं.
युती नाही झाली तर टीका करू नका.
राऊतसाहेब जैन समुदायाने स्वतःचा पक्ष स्थापन केलेला आहे, कबुतरी पक्ष देखील ठेवलाय आणि यावेळी जैन मुनींनी विधान केलेलं आहे की आम्ही फक्त बाळासाहेब ठाकरेंना मानतो आणि आनंद दिघेंना मानतो.
बरं, मग हे कोण ठरवणार? यांच्या ठरवण्यावरती काय असतं? कबूतरखान्यांचं संदर्भात भारतीय संविधानामध्ये असं काय म्हटलंय का कबूतरखाने व्हायलाच पाहिजे किंवा कबूतरखाने हटवू नयेत? लोकांच्या आरोग्याला त्रास देणाऱ्या गोष्टी ज्या आहेत, ह्या लोकांना अडचणीत आणणाऱ्या, लोकांची प्रकृती बिघडवणाऱ्या, लोकांना आजार निर्माण करू शकणाऱ्या, मरीन लाईन्सला एक जैन क्लब निर्माण झालेला आहे लोढांचा जिमखाना, आपल्याला माहीत असेल, ग्रँड मेडिकल जिमखाना होता, तो जैन समाजाने घेतला. तर त्याच्या त्याचं जे मैदान आहे त्याच्यामध्ये कबूतरखाना करावा ना.
शंभर टक्के करावा. आम्ही तिथे त्यांना दाणे घालायला येऊ कबुतरांना. आम्ही सुद्धा मानवतावादी, दयावादी, भूतदयावादी आहोत. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखा भूतदयावादी नेता नव्हता. उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये तुम्ही भेदाभेद करू नका. उद्धव ठाकरे साहेब त्याच पक्षाचे प्रमुख आहेत जो बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केला, लक्षात घ्या. आणि आनंद दिघे त्या पक्षाचे जिल्हा प्रमुख होते ठाण्याचे.
एकीकडे एकीकडे तुम्ही हंबरडा मोर्चा काल काढलेला आहे. आता सरकारनं निर्णय घेतला, शेतकऱ्यांच्या कर्ज वसुलीला वर्षभरासाठी स्थगिती दिली.
पण आमचा हा हंबरडा मोर्चाचाच परिणाम आहे ना. शेतकऱ्यांच्या जीवनाचा जो उकिरडा करून ठेवला या सरकारनं, त्याच्या विरुद्ध हंबरडा मोर्चा होता. आणि त्याच्यामुळे सरकारला आता मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची काळजी घ्यावी लागेल. हे जे निर्णय आता हळूहळू होत आहेत, की काल जो आम्ही एक मोर्चा काढला, हंबरडा मोर्चा काढला, सरकारला उद्धव ठाकरे साहेबांनी इशारा दिला, त्यानंतरही पावलं पडतायत.
उद्धव ठाकरे
देवेंद्र फडणवीस आज दिल्ली दौऱ्यावरती आहेत. देवेंद्र फडणवीस आज दिल्ली दौऱ्यावर आहेत. काही सूत्रांची माहिती, काही अन्य राजकीय घडामोडी?
त्याला त्याला जोडून काल सुधीर मुनगंटीवार दिल्लीमध्ये होते आणि त्यांनी देखील अमित शहा वगैरे यांची भेट घेतली. पण त्यांनी कोणत्याही प्रकारे वक्तव्य केलं नाही की कशासाठी भेट दिली.
एकाच आठवड्यात दोन वेळा.
आज देवेंद्र फडणवीस दिल्लीमध्ये आहेत. काय वाटतं, काही राजकीय उलथापालथ होऊ शकतं?
काय ते होणार राजकीय उलथापालथ? उलथापालथ होणार, उलथापालथ आता होईल नोव्हेंबर महिन्यात. आम्हाला अपेक्षा आहे की देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये जो खटला सुरू आहे त्या खटल्यातून आम्ही अपेक्षा अजूनही करत आहोत की न्यायदेवता आम्हाला न्याय देईल.
बावनकुळे
जर तो न्याय मिळाला आम्हाला तर नक्कीच उलथापालथ होईल. बाकी आता दिल्लीमध्ये उलथापालथ करण्याची क्षमता महाराष्ट्राच्या नेतृत्वात नाही, ती पूर्वी होती.
राऊतसाहेब, गोपीचंद पडळकर आहेत, त्यांनी आरोप केले जयंत पाटलांवर, त्यांनी जमिनी हडपल्या लोकांच्या, साखर कारखाने.
काय दुसरा विषय?
उद्धव ठाकरे बावनकुळे असं म्हणतात की उद्धव ठाकरे सर्वात हतबल मुख्यमंत्री होते.
हतबल म्हणजे काय असं, ज्याने शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं एका झटक्यात, ज्याने कोरोना आणि कोविड काळामध्ये या महाराष्ट्राला जीवदान दिलं, करेक्ट, त्यांना हतबल मुख्यमंत्री म्हणणं म्हणजे स्वतः किती लाचार लोचट आहोत हे दाखव.
हतबल.
तुम्हाला मंत्रिमंडळात का घेतलं, ही तुमची हतबलता काय आहे हे आधी सांगा. या राज्यातलं सरकार जे आलेलं आहे हे भ्रष्ट मार्गाने आलेलं आहे, घटनाबाह्य पद्धतीने आलेलं आहे. त्यामुळे त्या सरकारमध्ये सामील असलेल्या कोणत्याही लोकांना उद्धव ठाकरे यांच्या सरकारवरती टीका करण्याचा अधिकारच नाहीये. या सरकारचा फैसला न्यायालयात लागणार आहे. चला, thank you.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या जिल्हा पातळीवर त्याचा युती निर्णय हा जिल्हा पातळीवर
असं देखील म्हणायचं.
सायबर पातळीवर घेतला जाणार नाही, ते उंबरठा फोडला जात आहे.
घेतला जाणार आहे असं भाजपनं सांगितलेलं आहे.
काय
जे उंबरठ्याच्या बाहेर पडले.
जे उंबरठा
किती वेळा बोलणार आहे? गेल्या अनेक वर्षा गेल्या गेल्या अडीच वर्षामध्ये उद्धवजींनी एवढे आंदोलन, एवढं संघर्ष केलेले आहेत, त्यांचे काय डोळे फुटलेत का? त्यांचे डोळे फुटलेत की कानाचे पडदे फाटले आहेत? जे बोलतायत ते बहुतेक त्यांचे डोळे डोळे फुटलेले आहेत किंवा यांच्या कानाचे पडदे फाटलेले आहेत. हे अमित शहांच्या कंपनीतले नोकर आहेत सगळे. अमित शहाची जिथे बेनामी कंपनी आहे ना, त्या कंपनीचे लाचार नोकर आहेत. ते दुसरं काय बोलणार? कालचा हंबरडा मोर्चा हा जर त्याने पाहिला असता तर त्यांना कळलं असतं. या आधी जे आंदोलनं उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात झाली ती कोण करताय आज? शिवसेना हा या महाराष्ट्रातला पहिला क्रमांकाचा सगळ्यात मोठा विरोधी पक्ष आहे आणि त्याची तुम्हाला भीती वाटते उद्धव ठाकरे साहेब. त्या भीतीपोटी हे वक्तव्य आहे. चला, thank you.
Sir, Hindi Hindi
आप बोलिए, क्या है आपका?
प्रताप सरनाईक दिवाळी
अरे छोड़ो रे,
हिंदी सर, हिंदी में प्रशांत
सर सर मंडणगड मंडणगड
अरे सर मंडनगढ़.
हिंदी हिंदी प्रशांत किशोर ने कहा है कि तेजस्वी यादव राघोपुर सीट हारेंगे, जैसे राहुल गांधी अमेठी में हारे थे.
देखिए, प्रशांत किशोर ने एक पार्टी निकाली, वो किसी एक व्यक्ति का नाम लेकर जो राजनीति करते हैं ना, वो राज्य की राजनीति नहीं है. तेजस्वी यादव अनडिस्प्यूटेड लीडर है बिहार के. Rahul Gandhi undisputed leader and leader of opposition है इस देश के. प्रशांत किशोर को अभी अपनी जो ताकत है, हाँ, वो दिखाने है बिहार में. उनकी पार्टी नई नई है, उनकी दौलत नई नई है, लेकिन बात बहुत बड़ी करती है. जब चुनाव के नतीजे आ जाएंगे तब उस बारे में हम चर्चा करेंगे. तेजस्वी यादव बिहार के अगले मुख्यमंत्री है, होगे, उनको कोई नहीं रोक सकता. चलिए,
सर, चिदंबरम असं म्हणतायत चि- चिदंबरम असं म्हणतात की ऑपरेशन ब्लू स्टार ही खूप मोठी चुकी होती आणि इंदिरा गांधी यांनी आपलं स्वतःचा जीव देऊन त्या चुकीची भरपाई केलेली आहे.
यापासून नरेंद्र मोदी यांनी धडा घ्यायला पाहिजे की काळीज काय असतं पंतप्रधानांचं. आपला जीव धोक्यात असताना सुद्धा त्यांनी अतिरेक्यांच्या विरुद्ध लढाई केली. आपला जीव, आपले प्राण धोक्यात आहेत तरी सुद्धा त्यांनी अतिरेक्यांच्या जागांवरती हल्ले केले, रणगाडे घुसवले आणि त्याच्यामध्ये दोन प्रमुख नेत्यांना प्राण गमवावे लागले. एक देशाच्या प्रधानमंत्री होत्या तेव्हा इंदिराजी आणि जनरल अरुण कुमार वैद्य. पण त्यांनी पर्वा न करताय नरेंद्र मोदींनी हे हा इतिहास जर वाचला तर कदाचित त्यांच्यामधलं शौर्य जागेल. ज्या पद्धतीनं ऑपरेशन सिंदूरमधून त्यांनी प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावाखाली माघार घेतली, याचा अभ्यास चिदंबरम यांना करावा लागेल. ते वकील जरूर आहेत, ते वकील जरूर आहेत, मोठे वकील आहेत ते, पण काही गोष्टी त्यांच्याकडून ज्या वक्तव्य येत आहेत ते बहुतेक भारतीय जनता पक्षाचे वक्तव्य आहेत.
Sir sir operation sir operation operation Sindoor.
Sir, हिंदीमध्ये सर, हिंदी.